तर नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जमिनीचा अर्ज आणि जमीन मोजणीची नोटीस. तर मित्रांनो, आपण याची पूर्ण माहिती बघणार आहे की जमीन मोजणीचा अर्ज कसा भरावा आणि कसा भरलेला आहे आणि तो कसा असतो, आणि मोजणीची नोटीस पण आपण बघणार आहे. आणि या मोजणीच्या नोटीसवरून आपण ऑनलाईन आता क प्रत काढू शकतो. तर मित्रांनो, पहिला आपण अर्ज बघूया की अर्ज कसा असतो. अर्ज आपण हा जो अर्ज आहे हा माझ्या क्लायंटचा आहे. मी आता हा फॉर्म यांचा ऑनलाईन भरला होता, त्यानंतर यांना हा परत मिळालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता भूमी अभिलेख महाराष्ट्र शासन उपअधीक्षक भूमी अभिलेख बाबुळगाव. तर मित्रांनो, यांचीही हद्दकायम मोजणीचा अर्ज आहे. इथं हद्दकायम मोजणी अर्जाचा नंबर आहे, दिनांक आहे आणि प्रती ती आहे. तर त्याच्या खाली जो बॉक्स आहे त्यामध्ये अर्जदारांचे नाव आहे, पत्ता आहे, सर्वे व गट नंबर आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर आहे. आणि त्याच्या खाली जर रकान्यामध्ये संबंधित माहिती आहे तर गाव काय आहे, गट नंबर काय आहे, क्षेत्र किती आहे तुम्ही बघू शकता. तर मोजणी करण्यासंबंधीची माहिती व मोजणी करण्याचा तपशील आहे. तर कालावधी किती आहे, तातडी, उद्देश काय आहे, हद्द कायम, अर्जाचा प्रकार काय आहे, शेतकरी, मोजणी फी 2000 रुपये भरली होती. तर इथं सधारकाचे नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर खाली आहे. तर मित्रांनो, हे होतं अर्ज यांनी माझ्याकडून ऑनलाईन भरला होता. तर त्यांना मी त्यांचा अजून एक फॉर्म भरला होता 2025 मध्ये, तो आपल्याकडे नाही आहे, पण त्यांची notice आपल्याकडे आहे. तर त्या notice मध्ये काय आहे तुम्ही बघू शकता. हद्दकायम नोटीस, अर्ज क्रमांक, दिनांक, नाव, मोजणीचा प्रकार काय, हद्दकायम, कालावधी नियमित, मोर क्रमांक, तालुका बाबुळगाव, गाव आसेगाव आणि मोजणी दिनांक. तर ह्या दिनांकावेळी ही मोजणी येणार आहे. तर मित्रांनो, यातला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जो ह्यो क्रमांक आहे मोर क्रमांक, ह्याच्यावरून 5 अंकीचा नंबर आहे, याच्यावरून आपण काय काढू शकतो, आपली क प्रत ऑनलाईन काढू शकतो. ती कसे काढायची हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. हे जो क्रमांक आहे तो पूर्ण महत्त्वाचा आहे. तुम्हाला आता भूमी अभिलेख कार्यालयात जाण्याची काही गरज नाही, तुम्हाला मी ऑनलाईन पण काढून देऊ शकतो. फक्त तुम्हाला हा मोजणी क्रमांक द्यावा लागतो. आणि माहिती काय आहे, सदर दिवशी तुम्ही सकाळी 9:30 वाजता गावाच्या चावडीत, त्यानंतर भूकर मापसोबत मोजणी करावयाच्या मिळकतीत जाऊन दिवसभर हजर राहून मोजणी कामी लागणारी मदत म्हणजेच निशाणावार 4 मजूर, चुना, खुंट्या, छत्री वगैरे देऊन मदत पुरवावी. मोजणी अंते अभिलेखाद्वारे आपल्याला हिश्श्याची हद्दीच्या खुणा समजून द्याव्यात. त्यात आपल्याकडून हयगय झाल्यास अगर आपण गैरहजर राहिल्यास आपणास मोजणीची गरज नाही असे समजून आपला मोजणी अर्ज विना कारवाई निकाल काढण्यात येईल आणि पुन्हा फी भरल्याशिवाय मोजणी काम हाती घेतले जाणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी. तर आपल्याला तिथे हजर राहायचे आहे आणि जे काय त्यांना मदत लागेल म्हणजे आपल्याला हद्दी खुणा दाखवणे, जुना खुणा दाखवणे, वहिवाट दाखवणे, त्यासोबत मजूर ठेवणे, छत्री वगैरे, चुना वगैरे, दगड काय लागतील त्यांना द्यायचे आहे. आपल्याला भ्यायची काही गरज नाही मित्रांनो. तर हे notice जे बाजूचे 4 लोक आहेत त्यांना येईल आणि जे आपले कोणी अर्ज केले आहे त्यांना येईल. तर खाली तुम्ही बघू शकता उपाधीक्षक यांची सही आहे, नाव, पत्ता, गट नंबर, मोबाईल नंबर वगैरे आहे. तर मित्रांनो तुम्हाला असं क प्रत जर घर बसल्या पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर SMS करू शकता आणि आपली मोजणी नोटीस पाठवून तुम्ही क प्रत मिळवू शकता. तर मित्रांनो आणि काही सातबारा वगैरे ऑनलाईन लागत असेल तर तुम्ही ते पण मी तुम्हाला काढून देऊ शकतो, ते पण डिजिटल साईन सातबारा. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल. असं नवीन नवीन जमीन मोजणीबद्दल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी अपलोड करत असतो. तर मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.